नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावतीमध्ये Indian Medical Association I M A महाराष्ट्राने एक दिवस राज्यव्यापी सेवा बंद आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्र शासन व मेडिकल काउन्सिलकडून B H M S C C M P डॉक्टरांना ॲलोपॅथिक रजिस्टरमध्ये नोंदणी देण्याच्या अधिसूचनेचा I M A निषेध करत आहे. फक्त एक वर्षाच्या फार्माकॉलॉजी अभ्यासावर ॲलोपॅथीची परवानगी देणे हे रुग्णासाठीही धोकेदायक असल्याचे I am एच्या doctor Alka Kute, Indian Medical Association Amravati शाखेच्या अध्यक्ष यांची प्रतिक्रिया. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील खाजगी दवाखाने बंद राहणार असून डॉक्टरांना आंदोलन पुकारले आहे. याबद्दल काय म्हणाले डॉक्टर दिनेश वाघाडे, डॉक्टर राधा सावदेकर, तर बघा. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, Amravati.
नमस्कार, मी doctor Dinesh Waghade, president elect I M A Amravati. आज I am एतर्फे सर्व महाराष्ट्रामध्ये जे दवाखाने बंद आंदोलन सुरू आहे, याचं मूळ कारण आहे श शासनाने जे होमिओपॅथी डॉक्टरांना सी सी एम पीचा कोर्स देऊन त्यांना आमची जी ॲलोपॅथी डॉक्टरांची काउन्सिल आहे, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, त्यामध्ये रजिस्ट्रेशन देऊ इच्छित आहे. पण आमचा याला कडाडून विरोध आहे, कारण केवळ एक वर्षाचा आणि ते सुद्धा आठवड्यातून दोन दिवस असा कोर्स करून त्यांना ॲलोपॅथीचं पूर्णतः ज्ञान येईल असं बिलकुल शक्य नाही. कारण साडेपाच वर्ष ॲलोपॅथीचे डॉक्टर काम करतात आणि एवढं करून जेव्हा ते M B B S degree घेतात तर तिथे आमच्या काउन्सिलमध्ये होमिओपॅथी डॉक्टरांना केवळ एक वर्षाचा कोर्स करून त्यांना इथे आमच्यासोबत रजिस्ट्रेशन देणे, त्यांना परवानगी देणे हा ॲक्च्युली रुग्णांच्या जीवाशी खेळ होऊ शकतो. अर्धवट नॉलेज हे कधी पण नुकसानदायक राहतं. आम्हाला असं वाटतं की सरकारने होमिओपॅथी डॉक्टरांना त्यांच्या होमिओपॅथी काउन्सिलमध्येच नोंदणी करायला लावावी. जसं आयुर्वेदिकची काउन्सिल आहे, होमिओपॅथीची काउन्सिल आहे, त्यांना तिथेच काम करावं. आणि ॲक्च्युली जे सेंट्रल होमिओपॅथी काउन्सिल आहे, जी दिल्लीचं होमिओपॅथी काउन्सिल आहे, त्यांचा ह्या महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला आहे त्याला कडाडून विरोध आहे. त्यांची होमिओपॅथीची काउन्सिल म्हणतं की आमची होमिओपॅथी डॉक्टरांनी होमिओपॅथी प्रॅक्टिस करायला हवी, त्यांनी ॲलोपॅथी किंवा दुसऱ्या पॅथीचं प्रिस्क्रिप्शन किंवा औषधोपचार करायला नको. आणि त्यांच्या धोरणाविरुद्ध सरकारने हा निर्णय घेतला आहे, जो डेफिनेटली रुग्णांना आणि जनतेला घातक राहील. यामुळे आमचा I am एचा या सर्व गोष्टीला विरोध आहे. जर सरकारने हा निर्णय मागे घेतला नाही तर याच्यापुढे अजून कडाडून आंदोलन आम्ही करू. कदाचित इंडेफिनेट स्ट्राईक, उपोषण ही सुद्धा आम्हाला स्टेप घ्यावी लागू शकते. त्यामध्ये आमच्या I am एचे जवळपास अकराशे मेंबर्स आहेत आणि त्यांचे I M A मेंबर्सचे सर्वांचे हॉस्पिटल ओ पी डी हे सर्व बंद आहेत. याचा सरकारने विचार करायला पाहिजे, कारण बासष्ट कोटी सर डॉक्टरांचं पेमेंट बाकी आहे आणि सरकार इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकत नाही आहे. जेवढी फॅसिलिटी हेल्थ फॅसिलिटी सरकारने द्यायला पाहिजे ती देऊ शकत नाही आहे. इरविन दवाखाना, सुपर दवाखाना या ठिकाणी कितीतरी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पद बाकी आहे. ऑलमोस्ट ते चाळीस ते पन्नास टक्के संख्येवरच काम करत आहे. तर आमची ही मागणी आहे की मग सरकारने तिथेसुद्धा सर्व अपॉइंटमेंट्स कराव्या. सिस्टर आहेत, डॉक्टर आहेत, स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, त्यांना परमनंट अपॉइंटमेंट द्यावे. पण ते सुद्धा सरकारच्या धोरणामुळे कदाचित फायनान्सेसमुळे असेल ते अपॉइंट करू शकत नाही आहे.
I M A Amravati branch ही जवळपास बाराशे I M A मेंबर्सची ब्रांच आहे आणि आज आम्ही सगळे एक दिवसाचा टोकन स्ट्राईकवर आहोत. आणि हा स्ट्राईक आमचा M M C registration B H M S डॉक्टर्सना जे देण्यात आलेलं आहे, जे सरकारने निर्णय घेतला आहे की C C M P course करून त्यांना एम एम सी रजिस्टर करायचं, त्याच्या विरोधात आहे. कारण की दोन्ही कोर्सेस हे अगदी डिफरंट आहेत, अगदी वेगळे आहेत. एम बी बी एसचा कोर्स हा खूप रिगरस कोर्स आहे आणि फक्त पुस्तकी ज्ञान नाही पण क्लिनिकल इम्प्लिकेशन्ससुद्धा असतं जेव्हा आपण इंटर्नशिप आणि एमओशिप करतो. आणि एक दिव फक्त तुम्ही एक वर्षाचा फेलोशिप कोर्स करून ॲलोपॅथी मेडिसिन्स प्रिस्क्राईब करणं आणि अलाऊ करणं हे अतिशय चुकीचं आहे. याचा आम याच गोष्टीचा आमचा आम्ही कडकडून विरोध करत आहोत. आणि हा राज्यव्यापी संप आहे. राज्यात सगळीकडे I M A डॉक्टर्सला या आज संपावर आहेत, हे एज्युटेशन सुरू करत आहेत. आणि हा टोकन स्ट्राईक झाल्यानंतरसुद्धा आम्ही पुढे जर मागणी आमची पूर्ण झाली नाही तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टातही जाऊ. हायकोर्टाने अजून पूर्ण निर्णय दिलेला नाही आहे, तरीसुद्धा सरकारने हे इम्प्लिमेंट केलेली आहे गोष्ट, त्याचा आम्हाला आम्ही विरोध करत आहोत. मी सचिव I M A Amravati doctor Radha Savdekar.